सगर राजा उत्कर्ष मंडळातर्फे नाशिक येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी सत्कार सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याचे आयोजन एक आदर्शवत उदाहरण ठरले, जिथे सामाजिक, राजकीय, धार्मिक नेत्यांना स्टेजवर बसविण्याऐवजी फक्त शासकीय सेवेत निवड झालेले गुणवंत अधिकारी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते. यावेळी कोणीही बडेजाव भाषण न करता गुणवंत विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त मार्गदर्शनाची मांडणी करण्यात आली.
तर ते अगदी बरोबर आहे. तर तुमचा हा फक्त एक अ, टप्पा कंप्लीट झाला आहे. याच्यानंतर तुम्हाला अजून लाईफमध्ये खूप काही अचीव करायचं आहे. डिफरंट फेजेस असतात आपल्या लाईफमध्ये, तसं एक it's a kind of book, तर ते तुम्हाला समजलं पाहिजे व्यवस्थितरित्या. आणि <clears throat> आता नवीन पानाची सुरुवात करताना तुम्हाला पुण्याने नवे नव्याने सुरुवात करावी लागणार आहे. आयुष्यात यश मिळवणं आणि यशस्वी राहणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही ज्या आत्ता स्टेजमध्ये आहेत ते आहे, तुम्ही यशस यशस्वी झाले आहात आणि तुम्ही यश मिळवलं आहे, पण ते टिकून टिकून ठेवण्यासाठी तुम्ही काय करणार आहे, तर त्या गोष्टींसाठी आपल्याला अहोरात्र मेहनत घ्यावी लागणार आहे. आणि जितकं मी माझ्या लाईफमध्ये अचीव केलं आहे किंवा मी माझ्या पर्सनल लाईफमध्ये जे इम्प्लिमेंट केलं आहे, जे फॉलो फॉलो केले आहे मंत्र, तर मी तुम्हाला ते सांगू इच्छितो. एस्पेशली लहान मुलांना जे आता आहेत म्हणजे त्या प्रोसेसमध्ये आहेत, तर असे पाच मंत्र जे मी माझ्या लाईफमध्ये ठरवले होते. तर पहिलं आहे की स्वप्न मोठी बघा. म्हणजे आपल्याकडे आपण बघतो की जनरली मराठीमध्ये एक म्हण आहे, अंथरूण पाहून पाय पसरावे. I don't think so. ठीक आहे, कारण सेम इंग्लिशमध्ये असं म्हणतात की स्काय is the limit. तर मग ते वेगळा विचार करतात, आपण का वेगळा विचार करतो? आपण नेहमी असं म्हणतो की नाही, आपलं अंथरूण छोटं आहे किंवा आपण नाही अचीव करू शकत, असं बिलकुल नाही आहे. प्रत्येक माणूस प्रत्येक गोष्ट अचीव करू शकतो. जसं नेपोलियनने सांगितलं आहे, Nepo impossible is a word found in the dictionary of fool. म्हणजे इम्पॉसिबल किंवा जे पॉसिबल नाही होऊ शकत ते एक मूर्ख लोकांच्या डिक्शनरीमध्ये हा वर्ड सापडतो. ठीक आहे, तर तुम्ही नेहमी मोठी स्वप्न बघा आणि ती स्वप्न अचीव करण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त मेहनत घ्या. हा तुमचा आहे सेकंड मंत्र, keep doing the hard work. Hard working हा तुमच्या लाईफमधला, म्हणजे it is not about this stage only, तुम्ही पूर्ण लाईफमध्ये जोपर्यंत हार्डवर्क करत राहता तोपर्यंत तुम्ही नेहमी सक्सेसफुल राहतात. तिसरा मंत्र आहे पर्सिवरन्स, म्हणजे कंटिन्यू तुम्ही जे अचीव केलेलं आहे तर ते त्याच वेने फॉलो करायचं. जसं तुम्ही हार्डवर्क केलं आहे तर तो हार्डवर्क तुम्ही कंटिन्यू ठेवा, don't stop for that. Sometimes आपण विचार करतो, इवन आम्ही अधिकारी वर्गांना सुद्धा माहिती आहे की ज्यावेळेस एखाद्या वेळेस आपल्याला अपयश येतं तेव्हा बरेच जण एम पी एस सी असो या यू पी एस सी असो सोडून देतात इन बिटवीन.
किंवा थोड्या खस्ता खाल्ल्यानंतर ते स्टॉप करतात. मला असं वाटतं की जोपर्यंत तुम्ही लाईफमध्ये काही अचीव करत नाही तोपर्यंत थांबायला नाही हवं. हे माझ्या घरटे सरांनी, माझ्या मामांनी सुद्धा जस्ट आता सांगितलं होतं की don't stop, रणांगण कधी सोडू नका जोपर्यंत तुम्ही सक्सेसफुल होत नाही, यशस्वी होत नाही. फोर्थ पॉइंट आहे <clears throat> तुमच्यामध्ये हंबलनेस, हंबलनेस, पेशन्स आणि कम्पॅशन. तुम्ही एक बघितलं असेल साधारणतः की काही लोक लाईफमध्ये खूप अचीव करतात पण अचानकपणे एकदम खाली येतात, किंवा काही श्रीमंत व्यक्ती असतात अचानकपणे खाली येतात. तर याचं रिझन काय, याचा कधी कोणी विचार करत नाही, फक्त बाह्य रूपाने आपण बघतो. याच्यामध्ये हा जो रोल आहे हंबलनेसचा, म्हणजे तुम्ही एकदम ग्राउंडेड असतात. म्हणजे नेहमी लोक म्हणतात की बी ग्राउंडेड, बी हंबल, म्हणजे एकदमच विनय नम्रपणे वागणं. तर या गोष्टी तुम्ही आपल्या लाईफमध्ये नेहमीच फॉलो करायला पाहिजे. एखादी गोष्ट अचीव झाली म्हणून तुम्ही एकदम हवेत गेले तर ती सुद्धा चुकीचं आहे. तर हे पाच मंत्र जर तुम्ही अनुसरण केले तर तुम्ही आयुष्यभरात सुखी आणि यशस्वी राहाल. हे मंत्र मी माझ्या जीवनात सुद्धा अनुसरण करत होतो आणि करत आहे आणि करत राहील.
हा, नंतर करू. मी ते सर्टिफाय करून तुम्ही बरं का, बॅक कॅश देऊ आपण आता पॅकेज.
यानंतर मी तुम्हाला माझ्या <clears throat> यशस्वी प्रवासाबद्दल थोडक्यात मनोगत व्यक्त करतो.
आभार मानले पाहिजे. हो.
मयुर मानकर नाव आहे. एकदम साधारणतः शाळेत होतो, देवालय हायस्कूल, इथे माझे जे नातेवाईक आहेत त्यांना माहिती आहे. आणि एकदम साधारण विद्यार्थी. लक्ष्मीकांतनी पण सांगितलं किंवा बाकी लोकांनी पण सांगितलं की इथे जेवढे पर्सेंटेज आहेत मुलांचे, तर ऍक्च्युली आमच्या वेळेस तेवढे पर्सेंटेज नव्हते. एक साधारणसा विद्यार्थी होतो. टेन्थ, ट्वेल्थ आणि ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर विचार केला की युपीएससी करू. त्याबद्दल ऍक्च्युली समाजामध्ये किंवा घरच्यांना कोणालाही काहीच माहीत नव्हतं. तर एका मित्रांनी सांगितले, अरे एका मित्राला माहिती आहे, तू त्याला विचार युपीएससी बद्दल. जेव्हा मी ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला होतो तर त्याला विचारलं तर तो म्हणतो मला फक्त दोनच गोष्टी माहिती आहे की युपीएससी क्लिअर झाल्यावर टी व्हीमध्ये फोटो येतो आणि युपीएससीची जी तयारी आहे ती दिल्लीमध्ये होते. म्हटलं चल ठीक आहे, ॲटलिस्ट एक पॉईंट मिळाला की दिल्लीमध्ये जाऊन प्रिपरेशन करायचं आहे. तर दोन हजार आठमध्ये मी दिल्लीला गेलो. तर ॲक्च्युली असं होतं की एज्युकेशन सगळं मराठीत झालेलं होतं आणि यू पी एस सी जी आहे मी ती इंग्लिशमधून केली होती. तर त्यावेळेस म्हणजे असं झालं होतं की पहिल्या लेक्चरला बसलो. सॉरी, मी थोडा जास्त टाइम घेईल, पण डेफिनेटली इंटरेस्टिंग आहे. तर त्यांनी सांगितलं की we'll start from the ancient history. आता अँशियंट हिस्ट्री म्हणजे काय हेच मला माहीत नव्हतं. तर आपण जेव्हा मराठीत वाचतो तेव्हा सगळं आपण म्हणतो की पुरातत्वकालीन इतिहास. तर तिथे त्यांनी जेव्हा चालू
कार्यक्रमाची सुरुवात दुपारी चार वाजता झाली आणि तो रात्री नऊ वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालला. सत्कार सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे शासकीय सेवेत निवड झालेल्या पी एस आय पदी निवड झालेल्या समाजभगिनी सौ. पूजा लोंढे, ज्यांनी आपला संघर्षमय प्रवास विद्यार्थ्यांपुढे मांडला. त्यांच्या वडिलांनी गवंडी काम करताना त्यांना शैक्षणिक प्रगतीसाठी प्रोत्साहन दिले. सौ. उज्ज्वला लोंढे गोळेसर या पी एस आय भगिनी कैलासवासी काशीनाथ भागुजी गोळेसर यांच्या नात असून त्यांनीही विद्यार्थ्यांना शैक्षणिक अनुभवांतून प्रेरणा दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मयूर रमेश मानकर, डिप्टी कमिशनर GST अधिकारी, यांनी UPSC परीक्षेसंदर्भात येणाऱ्या अडचणी आणि त्यावर मात करण्यासाठी विद्यार्थ्यांनी कसे नियोजन करावे यावर मार्गदर्शन केले. त्यांचे अनुभव विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरले. समाजातील भूवैज्ञानिक लक्ष्मीकांत घरटे यांनी आपल्या शालेय जीवनातील संघर्ष, विविध परीक्षात आलेले अनुभव आणि शैक्षणिक प्रगती यांचा उहापोह केला. वडेल येथील डीआरडीओ अधिकारी समाधान खैरनार यांनीही आपल्या प्रवासाचे विवरण करत विद्यार्थ्यांना प्रेरित केले. त्यांनी पहिल्यांदाच समाजाच्या व्यासपीठावर मार्गदर्शन केले, ज्यामुळे त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी विनोद भाऊ घरटे, जाधव सर, महाजन सर आणि ज्ञानेश्वर भाऊ घरटे यांनी सांभाळली. त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने कार्यक्रमाची मांडणी केली. यावेळी नाशिक येथील सर्व ज्येष्ठ, श्रेष्ठ, सामाजिक, राजकीय समाजबांधव उपस्थित होते. कार्यक्रमाच्या फोटोग्राफी व व्हिडिओ शूटिंगची जबाबदारी श्री ललित साळवेकडे होती. त्यांनी खूप सुंदर पद्धतीने कार्यक्रमचे चित्रीकरण केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आयोजकांचे मनापासून आभार मानण्यात आले. सगर राजा उत्कर्ष मंडळाने या सोहळ्याचे आयोजन करताना विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. तसेच उपस्थित पाहुण्यांना आम्ही सगर हे पुस्तक आणि श्री गजानन साळवेंनी सगरवंशी नोटबुक सप्रेम भेट दिले. संपूर्ण सोहळ्याची सांगता निरोप समारंभाने करण्यात आली, जिथे दोनशे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि जवळपास चारशे समाजबांधव, माता भगिनींनी सहभाग नोंदवला. आयोजकांनी सर्व पाहुण्यांचे आणि उपस्थितांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामुळे समाजात एकत्रितपणाची भावना वाढली आणि पुढील वर्षी देखील अशाच प्रकारे कार्यक्रम आयोजित करण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली. जय सगर, जय भगीरथ. हा व्हिडिओ आम्हाला श्री ललित भाऊ साळवे यांच्या सहकार्याने प्राप्त झाला. आमचे चॅनल त्यांचे आभारी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
धन्यवाद. हा व्हिडिओ आम्हाला श्री ललित भाऊ साळवे यांच्या सहकार्याने प्राप्त झाला. आमचे चॅनल त्यांचे आभारी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.